नमस्कार मित्रांनो, बघू शकता मित्रांनो, आपल्या वाडीच्या प्लॉटला आता अठरा दिवस पूर्ण झाले. तीन डिसेंबरची लागवड आहे ना, आज एकवीस डिसेंबर. छान अशी वाडीने ग्रोथ पकडलेली. इकडे बी बघू शकता मित्रांनो, छान असा प्लॉट एकदम फुललेला आहे. आता अठरा दिवसात एकदम छान अशी फवारणी, खत व्यवस्था पण स- व्यवस्थित तुम्हाला सगळ्या गोष्टी आपण दाखवू राहिलो. वेली बी मित्रांनो आता पडायला लागलेले आहे. वेलीमध्ये अशी थोडी थोडी सेटिंग बी कुठं मुठं सेटिंग बी निघू राहिली, छोटी छोटी सेटिंग. हे बघू शकता मित्रांनो, छोटी छोटी सेटिंग बी आता हे टरबूज लागू राहिले मित्रांनो. आपल्याला ही कळी अजून स्ट्रॉंग मिळवण्यासाठी मित्रांनो आपल्याला एक प्रोडक्टचा वापर करायचा आहे मित्रांनो. आणि ज्या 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 मित्रांच्या प्लॉट वीस पंचवीस तीस दिवसाचे असू दे मित्रांनो, खरबूज तीस दिवसाचं पंचवीस दिवसाचा असू दे मित्रांनो, आपल्याला त्याच्या सल्फरचा वापर करायचा आहे. पण सल्फरचा वापर करताना मित्रांनो आपल्याला टेक्नोझड हे प्रोडक्ट वापरायचं आहे मित्रांनो. टेक्नोझड मध्ये सदुसष्ट टक्के सल्फर, चौदा टक्के झिंक, अशा पद्धतीने आपल्याला मित्रांनो याचा फायदा आपल्याला असं होणार. आता जी कळी निघू राहिली झिंकचा झिंक झिंक सल्फ झिंक टेक्नोझड मध्ये झिंक असल्यामुळं आपल्याला वाडीला आपाप काळोखी येणार आहे आणि कळी सेटिंगला कळी आपली मजबूत राहणार आहे. म्हणजे कळी गळ गळ होण्यापासून सुद्धा झिंक आपल्याला वाचवणार मित्रांनो. आणि सल्फर सोडताना मित्रांनो एक काळजी अशी घ्यायची, जे तुम्ही मायक्रोन्यूट्रन सोडलेलं आहे कमीत कमी तीन दिवस जाऊन द्यायचं, त्यानंतरच टेक्नोझडचा वापर करायचा. आणि टेक्नोझडचा वापर केल्यानंतर तीन ते चार दिवस कुठल्या प्रकारचं मायक्रोन्यूट्रन बुरशीनाशक मित्रांनो ड्रिपनी द्यायचं नाही आपल्याला, कारण ऑलरेडी आपल्या टेक्नोझोड हे काम बुरशीनाशकाचं बी करणार आहे, बेडच्या थंडीने गार झालेली आहे त्याचा सुद्धा आपल्याला उष्णता निर्माण करणार आहे. आणि जे मटेरियल आपलं पडलेलं आहे त्याचं पूर्ण अपटेकिंगचं काम हे सल्फर म्हणजे टेक्नोझड करणार आहे. आणि मित्रांनो आपल्याला वापर करताना पंचवीस तीस दिवसाच्या ज्या प्लॉट आहे, खरबूजा असू टरबूज असू, ते त्यांना वापर करताना एकरी दोनच किलो वापर करायचा आहे मित्रांनो. त्याचा फायदा आपल्याला असा मिळणार आहे, कारण आपली वाडी ही डेव्हलप नाही आहे. अठरा वीस दिवसाची वाडी असल्यामुळे मुळ्या फार लांब पांगायला नाही मित्रांनो. कंपनी सांगते चार किलो ऍप्लिकेशन, पण करताना दोनच किलो करायचंय. ज्यावेळेस आपले परत अर्धा अर्धा किलो चारशे पाचशे ग्रॅमचे फळं होणार आहेत त्यावेळेस परत आपण एकरी दोन किलो देणार मित्रांनो. अशा पद्धतीने वापर करायचा मित्रांनो. अतिशय सुंदर अशी टेक्नोझोडचे रिझल्ट मित्रांनो, तुमच्या प्लॉटला शंभर टक्के रिझल्ट छान असे येणार आहे. तुम्ही कमेंटमध्ये बी सांगा की टेक्नोझोड सोडल्यानंतर तुमच्या प्लॉटला कशी रिझल्ट आली. मित्रांनो शेतकरी मित्रांचे भरपूर कमेंट आले, भाऊ अंतरचा माप सांगा बा. मित्रांनो हे अंतर आपण सहा बाय एक केलेलं आहे मित्रांनो. आपण एका एकरात नऊ हजार प्लांट म्हणजे नऊ हजार झाडं बसवलेले मित्रांनो. जरी थंडी जादा राहिली, जरी ॲव्हरेज साईज आपल्याला तीन किलो साडेतीन किलो जरी मिळाली तरी आपण तीस टन एकरी ॲव्हरेज कडे जाणार मित्रांनो. अशा हिशोबाने आपण नियोजन केलेलं आहे. येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बारीक बारीक गोष्टी आहे, मी तुम्हाला सगळ्या गोष्टी येणाऱ्या व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहे. पुढचा फवार फवारणी कोणती करायची, अशाच पद्धतीने नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा.